दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
बावीसव्या बौद्ध धम्म परिषदेच्या अनुषंगाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पूर्णा शहरातील डॉक्टर आंबेडकर नगर येथील महापुण्यवान माजी नगर उपाध्यक्ष तथा गटनेते परभणी रत्न तथागत मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष उत्तम मुगाजी खंदारे परिवाराच्या वतीने एक फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता भिक्खू संघात भोजनदान करण्यात आले. खंदारे परिवारामध्ये ना कधी धनसंपत्ती कमी होणार, ना कधी मानसंपत्ती कमी होणार, ना कधी ऐश्वर्याची कमी होणार, ना कधी पदप्रतिष्ठाची कमी होणार असा आशीर्वाद भिक्खू ज्ञानरक्षित थेरो यांनी दिला. यावेळी छत्रपती संभाजीनगर येथील भिक्खू ज्ञानरक्षित थेरो, भिक्खू डॉक्टर एम सत्यपाल थेरो, भिक्खू पयातीस थेरो, भिक्खू करुणानंद थेरो, भिक्खू पयानंद थेरो, भिक्खू शरणानंद थेरो, भिक्खू सुमोत्री भंते पयावंश, भंते बोधिधम्मासह श्रामणेर संघाची उपस्थिती होती. ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, प्राध्यापक राम धबाले, कॉम्रेड अशोक कांबळे, विजयकुमार जोंधळे, किशोर खरे, बोधाचार्य त्र्यंबक कांबळे, अमृत कराळे, अतुल गवळी, गौतम काळे सह आंबेडकर नगर, सिद्धार्थनगर, रमाईनगर, पंचशीलनगर, विजयनगर, भीमनगर येथील बौद्ध उपासक उपासिकांनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवली होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत हिवाळे सर यांनी केले तर यावेळी सुबोध खंदारे, प्रवीण कनकुटे, धम्मा खंदारे, अशोक खरे, सुनील खाडे, सुचित मोरे, प्रकाश खरे, संदीप साळवे, आदित्य खंदारे, सिद्धू खंदारे सह तथागत मित्रमंडळाच्या अनेक कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
त्यांच्या शिष्य पुत्राद्वारा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आयोजित केलेल्या या बावीसाव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेच्या अनुषंगाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महापुण्यवान खंदारे बाबा, खंदारे आई, त्यांचे सुपुत्र, सर्व सुपुत्र, सुपुत्री, सुनबाई, नातुंड, प्रतुंड, सर्व खंदारे परिवार आणि खंदारे परिवाराने सन्मानपूर्वक आमंत्रित केलेल्या या नगरात काय ना आंबेडकर नगरमध्ये असलेल्या या छोट्या धम्म परिषदेमध्ये उपस्थित सर्व, ही छोटी धम्म परिषदच आहे, एका धम्म परिषदे एवढे भंतेजी नसतात कधी, पाच पाच सहा असतात असतात लय मोठे, म्हणजे छोट्या धम्म परिषदेमध्ये उपस्थित असलेल्या सर्व उपासक उपासिका बालक आणि बालिकांनो, आपल्या सर्वांना भंतेजीने एक महान पुण्यसंधी उपलब्ध दरवर्षी करून दिलेलीच आहे. पण हे परिवार देखील त्या पुण्यामध्ये आपल्याकडे खेचून हा पुण्याचा साठा निरंतर कुठल्याही प्रकारचा श्रद्धेमध्ये खंड न पडू देता वरचेवर वरचेवर श्रद्धा वाढत जाऊन, लोकांची संख्या वाढत जाऊन, पुण्य साठा वाढत जाऊन, भिक्षूंची संख्या वाढत जाऊन या परिवाराने आपलं पुण्य आरक्षित केलेलं आहे, रिझर्वेशन केलेलं आहे. वरचेवर या परिवारामध्ये ना कधी धनसंपत्तीची कमी होणार आहे, ना कधी मानसंपत्तीची कमी होणार आहे, ना ऐश्वर्याची कधी कमी होणार आहे. पदप्रतिष्ठा आणि सगळ्याच्या सगळ्या प्रकारे जे भौतिक आणि अध्यात्म सुख असतात निश्चित स्वरूपात त्यांनी त्यांचं पुण्य बीज पेरलेलं आहे, त्यामुळे ते निश्चित स्वरूपामध्ये सुखरूपाने फळाला येणारच आहे. अनेक लोकांनी बुद्ध काळामध्ये राजा बिंबिसारापासून, राजा प्रसेनजितापासून महा धनशाली महाश्रेष्ठी अनाथपिंडकांपासून माता विशाखा यांच्या या सद्गुणाला त्या काळात अनेक लोकांनी धारण करून बुद्ध धम्म संघाकडे अनेक लोक वळले होते दान, शील, समाधीचं कर्म करून. बाबासाहेबांच्या पुण्याईने, अथक परिश्रमाने आपल्या भारतवासियांना देखील ही एक महान पुण्यसंधी प्राप्त होत आहे की आपले नगर, आपले सुंदर कॉलन्या, आपले सुंदर महल, घरं, बिल्डिंग, फ्लॅट आणि सोसायट्या, पुढे गावाचे गाव आपले सुंदर पद्धतीनं बसत आहे आणि मोक्याच्या माऱ्याच्या जागेवर प्रशासनामध्ये आणि शासनामध्ये आपल्याला स्थान प्राप्त होत आहे. हे सर्व होत असताना साहजिकच या देशामध्ये ज्या कुविचाराच्या संस्कृतीच्या, कुसंस्कृतीच्या काही ठराविक लोकांनी जाणीवपूर्वक एका पुस्तकाची निर्मिती करून त्यावर या देशात अनेक वर्ष चालवलं. चातुर्वर्ण्य व्यवस्था निर्माण करून माणसासारख्या माणसांना खूप छळलं, हिनवलं, लाचार बनवलं, दुबळं बनवलं. एवढंच नाही तर पशुपेक्षा, किड्या मकोड्यापेक्षा बेहतर बनवून गावकुसाच्या बाहेर त्यांना ईश्वरवादाच्या, परमेश्वरवादाच्या, आत्मा आणि परमात्मावादाच्या नावाखाली, चातुर्वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली त्यांना अस्पृश्य बनवलं, त्यांना अनटचेबल बनवलं. हा कालावधी एक अन दोन दिवसाचा, एक महिना दोन महिन्याचा, एक दोन वर्षाचा नाही, जवळजवळ तुमच्या तीन चार पाच पिढ्यापर्यंतचा हा कालावधी राहिला. माणसासारखे माणसं असून, मनुष्यासारखे मनुष्य असून कमीत कमी मध्यम स्वरूपाचे किंवा साधारण स्वरूपाच्या त्यांच्या तीन गरजा देखील लाचार जीवन जीव जगून त्यांना मागावं लागत होत्या. जसं सगळ्यांना भूक लागते तसं त्यांनाही भूक लागत होती, परंतु त्यांची भूक शमवण्यासाठी त्यांच्याकडे उदरनिर्वाहासाठी कुठल्याही त्यांच्या मालकीच्या शेतीवाडी, व्यापार व्यवसाय, नोकरी पाणी, उदीम आणि धनसंपत्ती कमवण्याचे कुठलेही साधन त्यांना देण्यात आले नव्हते, असं त्या ग्रंथामध्ये नमूद केलं होतं. त्याला मनुस्मृती म्हणत होते.